महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
एकनाथ शिंदे साहेब म्हणून आम्हाला आवडेल.
तेव्हा मला वाटतं की असा मुख्यमंत्री असावा ज्यावेळी स्वतःचं बहुमत असावं, एकशे चव्वेचाळीस सीट स्वतःचे असावे, मग तो काँग्रेसचा असो, बी जे पीचा असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो, पण स्वतःचा बहुमत असला पाहिजे, तो तकलादू नसला पाहिजे.
जशा निवडणुका तोंडावर आल्यात म्हणून तुम्ही योजना आता लाडली बहीणसारख्या योजना आणल्यात, पण अशा योजना आणणं हे आधी बी महत्त्वाचं होतं ना.
माझ्या बहिणीला किंवा माझ्या आईला दीड दीड हजार रुपये दोन तीन महिने जे काय असतील ते देण्यापेक्षा माझ्यासारख्या व्यक्तीला एखादा कायमचा जर रोजगार भेटला तर त्यातून माझ्या घरचं उत्पन्न कायमस्वरूपी तो प्रश्न मिटणार आहे.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
नाही, आता एवढं तर मी नाही सांगू शकत काय.
कोण आवडतं मुख्यमंत्री म्हणून?
काय नाही, कोणी पण असू द्या, आपलं जिथं काम योग्य होईल ते समजा आपल्यासाठी सगळे चांगलेच असतात.
उद्धव ठाकरे आहेत, फडणवीस आहेत,
सगळे अगदी सगळेच चांगले असतात. ते त्यांच्या त्यांच्यानुसार ते कामं करत राहतात. आपण आपल्या पद्धतीनं आपले जेवढे कामं व्यवस्थित योग्य होतील तिथं आपल्याला ते सगळेच आवडणार. शेवटी माणूस आहे ना.
आम्हाला तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जो महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आम्ही जो महाराष्ट्राच्या हितासाठी काम करेल किंवा महाराष्ट्राच्या तळागाळातील लोकांसाठी चांगला विचार करणारा किंवा प्रत्येक योजनेची जी योजना आहे महाराष्ट्र शासनाची असेल किंवा आपलं महाराष्ट्र शासनाचं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाबद्दल विचार करणारा मुख्यमंत्री आम्ही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून बघतो. आणि सद्यस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचं राजकारण अतिशय म्हणजे त्याला आपण म्हणतो की खालच्या पातळीपर्यंत गेलेलं आहे. आणि तर आता शक्य नाही की सांगणं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल, कारण की कोण कोणासोबत जाते तर कोण कोणासोबत जाते राजकारणामध्ये, याबद्दल तर मी अजून सांगू शकत नाही की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दोन हजार पंचवीसला तर कोण होईल. नाही, बी जे पीमध्ये जास्त लोकं गेलेत किंवा शिंदे गटाकडे जास्त लोकं गेलेत यापेक्षा जनतेचा कौल दोन हजार पंचवीसमध्ये कोणाकडे असेल, बरोबर. आता ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकामध्ये जनतेचा कल महत्त्वाचा आहे आणि जिकडे जनतेचा कल असेल त्यांचं सरकार असेल.
काय अंदाज काय लागतो तुमच्या मते? काय अंदाज?
माझा तर अंदाज हा आहे की शिंदे सरकारच्या काळामध्ये त्यांनी आता शिंदे सरकारच्या काळामध्ये पण त्यांची चांगली कामं वगैरे करणं चालू आहे. तर आता सद्यस्थितीमध्ये लाडकी बहीण योजना त्यांनी आणली, त्याच्यानंतर म्हणजे पायाभूत सुविधाचा विकास वगैरे पण त्यांच्या काळामध्ये चालू आहे, तर ते पण चांगले कामं करतायतच. पण आता शेवटी फोडाफोडीचं राजकारण असेल, धर्मावर आधारित राजकारण असेल, यानुसार दोन हजार पंचवीसमध्ये तर मला असं वाटतं की महायुतीपेक्षा महाविकास आघाडीच्या सीट जास्त येते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
सध्या तर महाराष्ट्राचे मला तर देवेंद्र फडणवीसच आवडतात.
म्हणजे माझं वैयक्तिक जर मत विचारलं तर, कारण की देवेंद्र फडणवीस जे आहेत ते हुशार व्यक्तिमत्व आहेत, त्यानंतर चांगले म्हणजे पी एच डी होल्डर आहे आणि प्रत्येक गोष्टीचं जे हाताळण्याची त्यांची वृत्ती आहे, आंदोलन वगैरे कोणते बी आरक्षणाचा मुद्दा असो, या प्रत्येक गोष्टीसाठी नाही का देवेंद्र फडणवीसांना आज आजपर्यंत चांगले निर्णय घेतलेले आहे महाराष्ट्रासाठी. पण काही विरोधक लोक त्यांचं म्हणजे विरोध करतात, त्याला आपण काही सांगू नाही शकत. पण जेव्हा जेव्हा त्यांचं सरकार आहे तेव्हा तर चांगले निर्णय त्यांनी घेतलेले आहेत.
एकनाथ शिंदे आले तसं त्यांनी काही योजना पण काढल्यात तर?
त्यां त्यांचं पण ठीक आहे ना. आता आता महायुती सरकार जर आले तर महायुती सरकारमध्ये कोणी मुख्यमंत्री असेल त्याला त्यांचं तर आम्हा त्यांना आम्हाला पाठिंबा द्यावाच लागेल ना.
हां. तर तुमच्या मते देवेंद्र फडणवीस आले पाहिजे?
हो, देवेंद्र फडणवीस झाले, त्यानंतर एकनाथ शिंदे, म्हणजे महायुती सरकार जर आलं तर आम्हाला काही फरक नाही पडणार.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आता तर असा चेहरा कुठला वाटत नाही बुवा, म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यचा म्हणजे दावेदार असेल त्या पदाचा तरी.
हां.
कारण हे म्हणजे हे म्हणजे काय नेमकं म हे पॉलिटिक्स जास्त करतात, ग्राउंड लेवलवरती कामं खूप कमी करतात. असा कुठला चेहरा वाटत नाही. युवांचे प्रश्न पण सुटत नाहीत. एम पी एस सीचे मुलं अभ्यास सोडून आंदोलन करतात.
मग त्या तुलनेतून काय वाटतं की कोण येईल आता? सध्या जे सरकार आहे तर ह्या रिस्पॉन्सिबिलिटीज त्यांच्या होत्या जे काही तुम्ही आता मांडलात.
हां हां तर असा चेहरा महाराष्ट्रामध्ये असा कुठला वाटत नाही माझ्या हिशोबाने तरी, की तो असा काम करणार मुला म्हणजे प्रश्न सगळं खरं तर हां अपात्र वाटतात.
तर तुमच्या मते म्हणजे कोणी पात्र नाही.
कारण हा प्रश्न सुटत नाही तर मग दावेदार कोण राहणार त्याचा? प्रश्न तर सुटायला पाहिजे का? असा माणूस पाहिजे की त्याने खरंच बदल आणला पाहिजे. असा कुठला तुम्हाला तरी चेहरा वाटतो का? माझ्या अनुषंगाने तर नाही.
अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आम्हाला ऑप्शन काय आहेत तुमचे?
ऑप्शन आता सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेतच मुख्यमंत्री आता जवळपास.
उद्धव ठाकरे. उद्धव उद्धव
उद्धव ठाकरे. अ, कशामुळे?
चांगले आहेत, कोविडमध्ये चांगलं काम केले त्यांनी.
म्हणजे त्यांच्या कामामुळे उद्धव ठाकरे.
हा, इमेज चांगली आहे, स्वच्छ इमेज आहे.
आणि एकनाथ शिंदे का नको?
एकनाथ शिंदे साहेबाला झालं ना आता अडीच वर्ष.
हां हां. परत नको का ते?
आ, म्हणजे ते येतील किंवा न येतील आम्हाला माहीत नाही, पण त्यांच्या नंतर ते मुख्यमंत्री होतील की नाही आम्हाला काय माहीत नाही. फक्त उद्धव ठाकरे आम्हाला बरे वाटतात.
म्हणजे उद्धव ठाकरे पाहिजे मुख्यमंत्री म्हणून.
एकनाथ शिंदेबद्दल आमचं काही निगेटिव्ह मत नाही, पण उद्धव ठाकरे चांगले.
हां. अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. कशामुळे?
त्यांनी जे कोरोनात काम केले अडीच वर्षामध्ये, ते मला वाटत नाही दुसरे कोणी मुख्यमंत्री करू शकले असते.
त्यांच्या कामामुळे त्यांना.
हो.
ओके.
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस म्हणजे परत त्यांना आणायचे सत्तेत?
हो, आणायचं ना, शंभर टक्के.
कशामुळे? म्हणजे कशामुळे?
चांगले आहेत, निर्णय क्षमता चांगली आहे त्याच्यामुळे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
एकनाथ शिंदे साहेब म्हणून आम्हाला आवडेल. हो.
एकनाथ शिंदे. कशामुळे?
त्यांचे प्रशासना योजना, धोरणं राबवायची प्रभावीपणा चांगला वाटतो.
आता शेतकरी म्हणजे लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी योजना, काही ना काही चांगले प्रकार करतात ते.
आणि मग खूप जणांचं म्हणणं आहे की ह्या ज्या त्यांनी योजना काढल्यात त्या राजकारणामुळे आहे, निवडणूक येणार आहेत त्याच्यामुळे काढल्यात.
तो त्यांचा दृष्टिकोन असतो, पण सर्वसामान्याचा फायदा होतो हे महत्त्वाचं आहे आपल्याला, हे ठीक वाटतं.
हं. आणि अ, हे का नको, अ, महाविकास आघाडी का नाही?
महाविकास आघाडी तसं काय, पण आता सध्या शिंदे साहेब चांगलं करताय तर ठीक आहे. एखादा माणूस चांगला करतोय तर ठीक आहे, होऊन द्या त्याला.
हं.
बाकी.
मला वाटते जे आहेत तेच चांगले वाटतात.
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे सर.
कशामुळे?
कारण प्रामाणिक चेहरा वाटते बघाल त्यांच्याकडं.
हां.
हम्म.
आणि मग आता असं पण म्हणणं येतंय की आता सध्या हे जे योजना आहे ते काढताय, ते निवडणुकीच्या अगोदर काढताय, म्हणजे निवडणुकीच्या पुढे-पुढे.
हम्म.
तर
हां, ही योजना काढण्याच्या ऐवजी त्याच्या त्याच्याऐवजी जर महिलांसाठी जर चांगले चांगले सुविधा जर त्यांनी दिले किंवा त्यांना शेतकऱ्यांसाठी जसं चांगले चांगले म्हणजे खतांचा वगैरे भाव कमी करून तिकडे जर लक्ष दिलं तर याच्यापेक्षा चांगलं राहील ना. हे हे इलेक्शनच्या तोंडावर असे स्कीम काढणे, योजना काढणे हे चुकीचं वाटते मला तर.
हं. मग काय वाटतं कोण येईल तुमच्या?
मला चेहरा म्हणून तर एकनाथ शिंदे सरच चांगले वाटतं मुख्यमंत्री म्हणून.
हां, हां. अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
सध्या एवढी गोंधळाची परिस्थिती आहे, त्यामध्ये सध्या निष्कर्ष काढणं अवघड आहे. प्रत्येक पॉलिटिकल पार्टी सध्या फक्त राजकारणात गुंतलेली आहे. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे, कारागिरांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न याच्याकडे सध्या कोणाचंच लक्ष नाही. त्यामुळं मला वाटतं माझ्यासोबतच सगळा महाराष्ट्रच या निष्कर्षाप्रती सध्या तरी पोचू शकत नाही.
मग कोण आलं पाहिजे, काय वाटतंय?
सध्या गेल्या चार पाच वर्षातलं राजकारण बघता <clears throat> सर्वसामान्य लोकांचा राजकारणावरचाच विश्वास उडालेला आहे. त्यामुळं मी व्यक्तिगत मी तरी सध्या सांगू शकत नाही ह्याचं उत्तर तुम्हाला. ते योजना असाव्या, पण योजनांचं काय होतं, याच्यातून सध्याचा तात्पुरता विचार केला जातो आहे, याच्यातून दुरोगामी होणारे विचार आणि याच्यातून पुढे जाऊन खरा फायदा होईल का त्या लोकांना. आता मी सध्या युवक आहे, तर माझ्या घरी माझ्या बहिणीला किंवा माझ्या आईला दीड दीड हजार रुपये दोन तीन महिने जे काय असतील ते देण्यापेक्षा माझ्यासारख्या व्यक्तीला एखादा कायमचा जर रोजगार भेटला तर त्यातून माझ्या घरचं उत्पन्न कायमस्वरूपी तो प्रश्न मिटणार आहे. ओके, ही गोष्ट आहे.
हं.
आफ्टर दोन हजार एकोणवीस जे अडीच वर्षाचं पूर्वीचं सरकार होतं आणि जे अडीच वर्षाचं आत्ताचं सरकार आहे, सगळ्याच पक्षांवरती लोकांची नाराजगी आहे. आता फक्त काय होतं की लोकांकडं एका पक्षावर नाराजगी असताना मग दुसऱ्या पक्षाचा पर्याय तोच आहे. याच्यात फिरून जर चौथा पाचवा पर्याय जेवढा स्ट्रॉंगली जर महाराष्ट्रामध्ये अवेलेबल असता तर मला असं वाटतं लोकांनी या सगळ्यांचा विचार सोडून तिकडं त्याचा स्वीकार केला असता.
हं, हं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
मला वाटतं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून फडणवीस का चांगले काम करू शकतील, एकनाथ शिंदे नाही, कारण त्यांच्याकडं स्वतःचं बहुमत नाही आणि जे सरकार स्वतःच्या बहुमतात टिकलेलं नसते ते तकलादू किंवा दुसऱ्या विश्वासावर काम करून ठेवणार, त्यामुळे ते ठाम निर्णय कधी घेऊ शकणार नाहीत.
फडणवीस. हां, हां. हं.
त्यामुळे मला वाटतं की असा मुख्यमंत्री असावा ज्यावेळी स्वतःचं बहुमत असावं, एकशे चव्वेचाळीस सीट स्वतःचे असावे, मग तो काँग्रेसचा असो, फडणवीस बी जे पीचा असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो, पण स्वतःचा बहुमत असला पाहिजे, तो तकलादून असला पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि प्रत्येक निर्णयावर अतिप्रतिक्रिया न देता स संयमपणे निर्णय घेणार असावा.
मग त्यामुळे
जसं की आता बेलापूरमध्ये जे प्रकरण झालं आहे ठाणे जिल्ह्यात रेप, त्यावर सगळ्यांनी अतिप्रक्रिया दिल्या, पण कुणाचाही निर्णय किंवा ते कार्यक्रम म्हणजे प्रक्रियारित्या कायदेशीररित्या कुणी कार्यक्रम म्हणजे केलेला नाही, काम केलं नाही. त्यामुळे मला वाटतं की सरकार बदलण्याची गरज आहे. आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा किंवा भरपूर साऱ्या मुद्द्यावरती फेल गेले सरकार आहे, त्यामुळे मला वाटतं की बदल गरजेचा आहे.
मग अ, देवेंद्र फडणवीस आल्यावर बदल होईल का?
हा शक्यता थोडीफार आहे की ते समान नागरिक कायदा किंवा महिलाप्रती थोडंसं निर्णय घेऊ शकतात. प्रक्रिया नाही आहे इतके चांगले, एक ना निर्णय क्षमता कमी आहे, इमोशनल होऊन निर्णय जास्त घेतला जातात, त्यामुळं बदलण्याची गरज आहे सध्या.
हां, हां, हां. निर्णय क्षमता कमी आहे. मग अ,
आणि युवकांना जितका रोजगार पाहिजे होता कौशल्य विकासात तितका त्यांचा निर्णय चांगला झालेला नाही. आणि शिक्षण आणि हे आरोग्य व्यवस्थेत इतका खास काय त्यांनी बदल करून दाखवला नाही. त्यांच्या काही योजना चांगल्या आल्या, लाडकी बहीण योजना, पुन्हा पेन्शनसाठी योजना जितक्या करत प्रयत्न केला त्यांनी केला निर्णय, पण ते काय सक्सेसफुल झाले नाही त्याच्यात.
आणि विरोधकाचं म्हणणं आहे की ह्या योजना राजकारणाला गृहीत धरून आणल्यात.
विधानसभेत इलेक्शन होणार आहे नोव्हेंबरला, तर ते विचार करून ते योजना आणल्यात ही तर सगळ्यांना माहीत आहे, पण ठीक आहे, काहीतरी योजना करण्याचा प्रयत्न.
ते म्हणजे कोण हवे आहेत मुख्यमंत्री?
सध्या तरी मला असं वाटतं की आता काळाची गरज आहे की एक दहा वर्षापासून आता जी एक सत्ता टिकून आहे तर फडणवीस सरकारची, तर मला असं वाटतं बी जे पी शासनाने जरा लोकांनाही असं वाटतं की जरा बदल हवा, कारण शासनाला आता कंटाळलेत लोक. खरं पाहायला गेलं ना तर त्यांच्या योजना असोत, ठीक आहे, योजना वगैरे आता राबवायला लागले.
हं, हं.
जशा निवडणुका तोंडावर आल्यात म्हणून तुम्ही योजना वगैरे आता लाडली बहीणसारख्या योजना आणल्यात, पण अशा योजना आणणं हे आधी बी महत्त्वाचं होतं ना. याच्या आधी तुम्ही नऊ वर्ष दहा वर्ष जे आधी गेलेत, ह्या योजना आधी का नाही आणल्यात? इलेक्शन आलं म्हणून तुम्ही तोंडावर या योजना आणल्यात. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की त्याच्यासाठी आता बरेच एक्झाम असो, समजा आता मी एम पी एस सी करतो, तर आता सध्या पोरांचे असे प्रॉब्लेम आहेत, एक्झाम आता डेट आता नाही आहे सध्या एक्झामची, म्हणजे फक्त पोरांनी एका मागं आंदोलन केलं, डेट पोस्टपॉन झाली, डेट <coughs> पोस्टपॉन झाल्यामुळं पोरांचा आता असे प्रॉब्लेम झाले, आता डेट येण्यासाठी पोरांना आंदोलन करावं लागतं की काय असं दिसतंय, कारण डेट अजून शासनाने दिलेली नाही. म्हणजे हा शासनाचा हलगर्जीपणामुळं आता पोरांचे जरा लॉस होत चालला आहे, पोरं डिप्रेस होत आहेत. त्यावर शासनाने लवकरात लवकर दखल घेतली तर बरं आहे, नाहीतर मग पोरं शंभर टक्के नाराज तर आहेच, युवाच नाही सगळेच जाता जवळ जवळपास शेतकरी असो किंवा आता तुम्ही त्यांना आम्हीच दाखवल्यासारखं होतं आहे सध्या की तुम्ही योजना आणता.
म्हणजे सरकारवर नाराज आहे युवा पिढी.
आता ते मुख्यमंत्री साहेब म्हणलेत की आपण आता लाडला शेतकरी काही योजना आणूया, म्हणजे तुम्ही त्यांना एक आमिष दिल्यासारखंच आहे ना. मग एवढ्या दिवसापासून कुठे होतात तुम्ही? माझं आता एवढंच म्हण माझं तरी एक मत आहे की बदल हवा, आणि मीच नाही युवा जनता तर प्रत्येकाचं तेच मत असणार आहे, काहीतरी बदल असला तर बेटर होईल.
मग अ, महाविकास आघाडी येईल का?
ते येईल का मी ते नाही सांगू शकत.
कारण हे हं बदल तर होईल हे एवढं शुअर आहे. कारण आता ते तुम्ही महाराष्ट्रात बघितलं असेल, बी जे पीला फटका बसलेला आहे. याचा मागं काहीतरी कारणं आहेत म्हणूनच त्या बी जे पीला फटका बसलेला आहे.